नारायणगाव येथे पुणे नाशिक महामार्गावर बायपास म्हणजेच बाह्यवळण रस्ता झाला असताना देखील वारंवार बस स्थानक, पूनम हॉटेल चौक, नारायणगाव उपबाजार व खोडद रस्ता या ठिकाणी सातत्याने वाहतूक जाम होत आहे. आज सकाळी दहा वाजता पूनम हॉटेल चौक येथे झालेली ट्रॅफिक जाम आपण पाहत आहोत. जुन्नरकडे असलेल्या शेतकरी मोर्चाला जाणाऱ्या गाड्यांची संख्या जास्त असल्यामुळे कदाचित ट्रॅफिक झाली असण्याची शक्यता वर्तवण्यात आली. दरम्यान स्वतः या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार रवींद्र कोल्हे यांनी ट्रॅफिक जाम कमी करण्यासाठी मदत केली. याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
कोल्हे मळ्याचा हा चारंगबाबा चौक हा कधी खुला होणार, कधी मोठा होणार? शासनाचे पैसे आलेत का? नक्की काय झाले? हे भंगारवाल्यांची तर वेगळीच आता असती, भंगारवाल्यांचं तर वेगळंच तर असते. हे भंगारवाल्यांच्या गाड्या किती जुन्या झालेल्या आहेत, तरी पण यांनी हे ट्रॅफिक जाम केलेलं ते बघा, तुम्ही पाहू शकता. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं ऑफिस आणि इथं कायम गर्दी नाही असं कधी होतच नाही. बघा, स्वतः पत्रकार रवींद्र कोल्हे यांनी ट्रॅफिक काढलेलं आहे आणि आपण पाहू शकता गेल्या अर्धा तास.